अजितदादा पवार सारखा नेता महाराष्ट्राला सोडून गेला. त्या दुःखातून महाराष्ट्र आणखी सावरतो आहे. पक्ष कोणताही असेल, कुठल्याही पक्षाचा असू द्या, पण माणूस हा कामाचा होता. राजकीय पक्षामध्ये असून, राजकीय नेता असून सुद्धा माणसाची मानवी संवेदनशीलता जपणारा हा राजकीय नेता होता. राजकारणातील दादा आणि दादामधला माणूस आपल्याला सोडून गेला. राजकारणामध्ये असून सुद्धा मानवी संवेदनशीलता जपणारा हा नेता होता. आणि ह्या नेत्यांचा त्याचा अत्यंत विमान अपघातामध्ये अत्यंत दुःखदजनक असं निधन झालं. अजून त्या अनेकांच्या त्या पक्षाशी, राष्ट्रवादी पक्षाशी ज्यांचा संबंध नाही, राजकारणाशी सुद्धा ज्यांचा संबंध नाही, असे सर्वसामान्य लोक, ते सर्व प्रकारचे लोक की अजून त्या लोकांच्या डोळ्याच्या कडा अजून सुकायच्या आहेत, त्या अजून त्या डोळ्यातील अश्रू आटायचे आहेत, सुकायचे आहेत, त्या डोळ्याच्या कड्या. दुःखद ही घटना आहे. अत्यंत दुःखद अशा प्रकारचा अपघाती निधन आहे, मृत्यू आहे. आणि त्याबद्दलच्या माणसाच्या डोळ्याच्या कडा अजून सुकायच्या आहेत, डोळ्यातील अश्रू अजून आटायच्या आहेत. त्या अजितदादा पवारांच्या अंतविधीची राख अजून शांत व्हायच्या, विझायच्या आहे. त्यांचा सावरायचा कार्यक्रम अजून व्हायचा आहे. सावरत असताना, सावरायचा कार्यक्रम सुरू होत असताना त्यांचा जो काय इतर विधी आहे तो चालू आहे. अजून ते पवार कुटुंब या दुःखातून सावरतंय, त्यांचा तो विधी चालू आहे. आणि अंतविधीच्या दुसऱ्या दिवसापासून, अगदी दुसऱ्या दिवशी पटेल तटकरे आणि भुजबळसारखी स्वार्थी राजकीय नेते मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर जाऊन राजकीय खलबत करतात. राजकारणाच्या घडामोडीवरती चर्चा करण्याची लगबग आणि धावपळ करतात की राष्ट्रवादीचा गटनेता आणि उपमुख्यमंत्री पद नेमण्यासाठी यांची लगबग होती, यांची धावपळ सुरू आहे. अरे त्या अंतविधीची राख तर विजू द्या, शांत होऊ द्या, त्यांचा विधी तर पूर्ण होऊ द्या, त्यांना दुःखातून सावरायची थोडी एक दोन दिवस तरी जाऊ द्या. अगदी दुसऱ्या दिवसापासून पटेल तटकरे आणि भुजबळ सारखी स्वार्थी मंडळी, स्वार्थी राजकीय मंडळी लगेचच मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर जा लगबगीनं राजकीय चर्चा, घडामोडीवरची चर्चा करतात. हे खरंच अत्यंत शोकांतिका आहे. ही राजकारणातील असंवेदनशीलता आहे. अत्यंत दुर्दैवाशी ही बाब आहे. आणि मी म्हणून नाईलाजानं मला म्हणा असं वाटतं की पटेल, तटकरे आणि भुजबळ सारख्या माणसं कुणाच्या अंतविधीला नेण्याच्या आणि जाण्याच्या लायकीची नाहीत. काय अत्यंत खेदानं मला म्हणावंसं वाटतं की पटेल, तटकरे आणि भुजबळ सारखी स्वार्थी राजकीय माणसं कुणाच्या अंतविधीला जाण्याच्या आणि नेण्याच्या सुद्धा लायकीचे नाहीत. अरे राजकीय पद होतील, येतील, जातील, काय एवढी घाय आहे? लगेच दुसऱ्या दिवशी एवढी कसली घाय? अरे राजकीय पद जातील, येतील, जातील, पण माणूस येणं शक्य नाही रे बाबानो. राजकारणातील पद, राजकारण होत राहील, ते राजकारणातील सत्ता येईल जाईल, पद येतील जातील, परंतु चांगला माणूस आणि माणूस परत येणं शक्य नाही रे बाबानो. आणि अजितदादा पवारासारखा कामाचा माणूस आणि स्पष्टवादी असणारा नेता आता परत येणं, महाराष्ट्राला लाभणं, परत येणं शक्य नाही. थोडंसं थांबा, अरे एक दोन दिवस तरी निदान होऊ द्या. आणि जरी उपमुख्यमंत्री पदाची निवड नाही झाली, गटनेता पदाची निवड नाही झाली, तर कुठला घटनात्मक पेच निर्माण होत नाही, अजिबात नाही. आणि उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक पदच नाही. एक आहे ना, एकनाथ शिंदे आहेत ना उपमुख्यमंत्री, कोणतं ती घटनात्मक पद? ही सोयीचं पद आहे हो. उपमुख्यमंत्री पद हे कोणतंही घटनात्मक पद नाही, ते राजकीय सोयीचं पद आहे. आणि लगेच त्याची पदावरती नियुक्ती नाही झाली, त्याचा लगेच शपथविधी झाला नाही, तर कोणत्याही प्रकारची घटनात्मक पेच प्रसंग निर्माण होत नाही. शिवाय पक्षामध्ये सुद्धा कोणताही घटनात्मक पेच प्रसंग निर्माण होत नाही. यासाठी तुम्ही इंदिरा गांधीचं उदाहरण देता. अरे ते पंतप्रधान होते, मोठं पद आहे, घटनात्मक पद आहे, ते लगेच नियुक्ती करावं लागते, त्याचं हे आहे. त्याप्रमाणे उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक पद नाही. खरं तर ही जनभावना नाही, ही जनभावना अजिबात नाही, ही स्वार्थी राजकीय लोकांचा स्वार्थीपणाची भावना आहे. कारण जर लवकर जर राष्ट्रवादीचा गटनेता झाला नाही, लवकर जर उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी झाला नाही, तर राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाची जर चर्चा सुरू आहे, आणि जर याला वेळ लागला तर राष्ट्रवादीचं विलीनीकरण होईल, त्याचे सारे सूत्र हे शरद पवार यांच्याकडे जातील. म्हणजे आपल्याला भाजपमधून बाहेर पडावं लागेल, आपलं मंत्रिपद जाईल, आपला स्वार्थ, आपला पद जाईल, आपला स्वार्थ धोक्यात येईल. मग राष्ट्रवादी पक्षाचे आपल्याकडे सूत्र आणि पकड, आपली पकड ढिली होईल. या राजकीय स्वार्थ हेतून या मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर अजितदादा पवारांच्या अंत्यविधीची राख आणखी शांत होती तर होत नाही तोपर्यंत दुसऱ्या दिवशी या राजकीय घडामोडी सुरू झाल्या. ही राजकारणातील मानवी असंवेदनशीलता म्हणावं लागलं, राजकारणातील असंवेदनशीलता. म्हणून सुनेत्रा पवार यांच्या आडून तटकरे, पटेल तटकरे आणि भुजबळ सारखे स्वार्थी नेते आपला राजकीय स्वार्थ, स्वार्थी राजकीय हेतू हा साध्य करत आहे आणि त्यांनी तो केला, त्यांनी त्याच्यासाठी यश आलं. आणि म्हणून मला म्हणावं असं वाटतं की पटेल, तटकरे आणि भुजबळ सारखी माणसं कुणाच्या अंतविधीला नेण्याच्या आणि जाण्याच्या सुद्धा लायक नाही. मला आदरणीय शरद पवार यांच्याबद्दल अत्यंत कीव येते, शरद पवारांची अत्यंत या बाबतीत मला कीव येते की आता कधी काळी आपल्या चाणक्य नीतीवरती ज्यांना राजकारणामध्ये मोठमोठी पदं देऊन स्थिर केले, मोठे केले, आता तेच लोक राजकीय डाव टाकून पवारांना या घडामोडीतून वेगळे टाकून राजकीय डावपेच ते साध्य करत आहेत. आणि खरं तर असतील शिते तर जमतील भूते, अशा प्रकारचा अनुभव आज शरद पवार घेत असावेत असं मला वाटतं. काय असतील शीत तर जमतील भूत. सत्ता होती, वय होती, डावपेचाची ताकद होती, रणनीती होती, तोपर्यंत लोक जमत होती. ही पटेल, भुजबळ, तटकरे सारखी स्वार्थी राजकीय गिधाडं गोळा होत होती, ही भूतं गोळा होत होती, राजकीय स्वार्थी लोक गोळा होत होती. आणि म्हणजे असतील शीत तर जमतील भूत. आता शीतच नाही तर भूतं बी गेली दुसरीकडं. याचा अनुभव शरद पवार घेत असावे, त्यांनाही अत्यंत या बाबतीतल्या वेदना होत असाव्या. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं या निमित्तानं मला सांगावं असं वाटतं की विमान अपघातामध्ये ज्या पद्धतीनं अजितदादा पवारासहित इतर लोकांचा ज्या पद्धतीनं होरपळून अत्यंत वेदनादायक अंत आणि मृत्यू आणि निधन, दुःखद निधन झालं, त्यांच्याबद्दल सुद्धा मानवी संवेदनशीलता व्यक्त व्हायला हव्या. अजितदादा पवारांच्या बरोबर विमान अपघातामध्ये जे इतर लोक, इतर जे 4-5 लोक, 4 लोक जे निधन पावलेत त्यांचा सुद्धा होरपळून अंत झाला, ते निधन पावले, त्यांच्यामधील सुद्धा सर्व राजकर्त्यांनी आणि सर्वसामान्य माणसांनी संवेदनशीलता व्यक्त करायला पाहिजे. संवेदनशीलता दाखवा, त्यांना सुद्धा भावपूर्ण आदरांजली वाहण्या इतकी मानवी संवेदनशीलता असू द्या, मानवी संवेदनशीलता दाखवा. कारण माणूस कोणताही किती मोठा असू द्या, बारका असू द्या, छोटा असू द्या, कुठल्या पक्षाचा असू द्या, कुठल्या धर्माचा असू द्या, राजकारणाचा असू द्या, बिगर राजकारण असू द्या, गरीब असू द्या ना तर श्रीमंत असू द्या, त्या माणसाच्या मरण यातना ह्या सारख्याच असतात हो. एकाच विमान अपघातामधील ज्या मरणाच्या यातना, भयानक यातना भोगून त्यांचा अंत झाला, हे साऱ्यांचाच अंत, साऱ्यांचीच वेदना सारखीच आहे हो. मरण यातना साऱ्या अजितदादा पवार यांच्याबरोबर साऱ्यांनीच ते भोगल्या, सात्या त्यांच्या दुःखद निधन झालं. त्यामुळं माणसामध्ये संवेदनशीलता प्रकट करताना फरक करू नका. निश्चितपणे अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे फार मोठे नेते होते, त्यांच्यासारखा एक कामाचा नेता परत होणं शक्य नाही. पण माणूस म्हणून माणसाच्या मरण यातना ह्या सारख्याच आहेत. म्हणून इतराबद्दल सुद्धा अजितदादा पवारांच्या बरोबरच इतराबद्दल सुद्धा इतरांच्या मरण यातना आणि मृत्यू आणि निधनावर सुद्धा मानवी संवेदनशीलता व्यक्त करा, दर्शवा, दाखवा आणि भावपूर्ण आदरांजली त्यांच्या बाबतीत सुद्धा व्हाव्या. यामध्ये मीडियाची असंवेदनशीलता दिसून आले संपूर्ण महाराष्ट्राला. त्यांची साधी सुद्धा एक मिनिटाची तर बातमी दाखवायला पाहिजे. ती पाहिलं इतर लोकांची, त्या PAची, त्या सुरक्षा रक्षकाची, इतर ती मुलगे इतर आहेत ठाण्या यांची सुद्धा जे इतर लोक मरण पावले त्यांची सुद्धा अंतविधीचा, त्यांची सुद्धा दुःखद घटनेच्या प्रसंगाचा, त्यांच्यासुद्धा अंतविधीची बातमी आणि त्यांच्याबद्दल सुद्धा संवेदनशीलता व्यक्त होण्याच्या आणि भावपूर्ण आदरांजली वाहण्याच्या बातम्या मीडियाने दाखवायला पाहिजे होत्या. जास्त दाखवू नका, पण 1, 2, 5 मिनिटं तरी दाखवा. या बाबतीत मात्र प्रस्थापित मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि मीडियांची असंवेदनशीलता दिसून आली. काय प्रस्थापित इलेक्ट्रॉनिक मीडियाची या बाबतीमध्ये मानवी असंवेदनशीलता दिसून आली. ही सुद्धा राजकारणातील असंवेदनशीलताच म्हणावं लागेल. ही सुद्धा माणसामधील आणि त्या मीडियाची माणसाबद्दलची असंवेदनशीलताच म्हणावं लागेल. ही सुद्धा फार मोठी शोकांतिका आहे. शेवटी पटेल, तटकरे आणि भुजबळाच्या लगबगील आणि स्वार्थी डावपेचाच्या राजकारणाला यश आलं.
सुनेत्रा पवार यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. त्यांची राष्ट्रवादीच्या गटनेते पदावरती निवड झाली. पुन्हा त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षपदावर सुद्धा निवड होईल आणि म्हणून त्यांच्या महाराष्ट्राला पहिल्यांदा महिला उपमुख्यमंत्रीपद मिळत आहे याचा आनंद तर आहेच, परंतु त्यांना शुभेच्छा देत असताना, शुभेच्छा देताना मन अत्यंत जड होत आहे, अंतःकरण जड होत आहे, तरीसुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. परंतु शुभेच्छा देत असताना तुम्ही तुमची भूमिका आहे, भूमिकेवर ठाम असावं, तुमच्या पक्षाच्या विचारधारावर ठाम असावं. तुम्ही भाजप आणि RSSच्या कोणत्याही षडयंत्राला उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार यांनी बळी पडू नये. आपले पती आदरणीय अजितदादा पवार यांच्यासारखं ठाम राहावं. नागपूरला ज्यावेळेला हिवा अधिवेशन असतं त्यावेळेला जी RSSचं बौद्धिक होतं त्यावेळेला त्या बौद्धिकतेला, RSSच्या बौद्धिकतेला अजितदादा पवार कधीही उपस्थित राहिले नाहीत. कधीही RSSच्या बौद्धिकतेला नागपूरच्या अधिवेशनाच्या निमित्तानं RSSचं जे सर्वपक्षीय बौद्धिक होतं त्या बौद्धिकतेला अजितदादा पवार कधीही उपस्थित राहिले नाहीत. ते आपल्या भूमिकेवर, विचारावर ठाम राहिले. वेळोवेळी त्याने आपली परिवर्तनवादी, पुरोगामी आणि धर्मनिरपेक्षता भूमिका भाजपसारख्या विसंगत पक्षामध्ये राहून, सत्तेमध्ये राहून सुद्धा अजितदादा पवार आपल्या धर्मनिरपेक्षता आणि पुरोगामी भूमिकेवर ठाम राहिले. तशाच प्रकारची ठाम भूमिका उपमुख्यमंत्री पदाची आज शपथ घेतलेल्या सुनेत्राताई पवारांनी ठाम राहावं आणि RSS आणि भाजपच्या कोणत्याही षडयंत्राला बळी पडू नये. त्यांच्या RSSच्या भाजपच्या कोणत्याही कार्यक्रमाला ते उपस्थित राहू नये. तुम्ही भाजपबरोबर सत्तेमध्ये आहे, RSSमध्ये नाही. तुम्ही भाजपमध्ये नाही, भाजप बरोबर सत्तेमध्ये युती आहे तुमची, याचा अर्थ तुम्ही RSSच्या कार्यक्रम RSSमध्ये नाही. ही भूमिका ही जशी आपले पती अजितदादा पवार आणि ही जी भूमिका ठाम राहिले, राजकारणामध्ये राहून सुद्धा आपल्या भूमिका त्यांनी स्पष्टपणे वेळोवेळी मांडल्याचं संपूर्ण महाराष्ट्राला सुद्धा महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच अजितदादा जसं कामाचे दादा होते आणि दादामधील माणूस चांगले होते, माणूस म्हणून ते चांगले होते, तशाच प्रकारचं राष्ट्रवादी पक्षाचं अध्यक्षपद घेत असताना शिवाय उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी एक महिला म्हणून जबाबदारी आज महाराष्ट्राच्या महिलांना फार अपेक्षा वाढले तुमच्याकडून आणि म्हणून महिला म्हणून उपमुख्यमंत्रीपदची जबाबदारी पार पाडत असताना जसे आपले पती अजितदादा हे कामाचे दादा होते आणि दादामधले चांगले माणूस होते, तशाच प्रकारचे सुनेत्राताई पवार यांनीसुद्धा उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार यांनी सुद्धा कामाच्या बाबतीत ताई व्हावं एवढंच या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.